वडकीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेले आहेत हा भाग तिसरा आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता लारा सुद्धा खूप दिवसानं मैदानामध्ये आलाय आणि आपल्या समोर गोटे भाऊ. गोटे भाऊ, काय कसं नियोजन आहे आज लारा?
आज पुरंदर आहे.
पुरंदर बरोबर पळणार आहे. मित्रांनो, पुरंदर बरोबर लारा पळताना दिसणार आहे, खूप दिवसात आलाय हा. चला तर मग मित्रांनो, बघूया कोण कोण आले वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये. हवेली ना मित्रांनो, किवळे हवेलीकरांचा शंकराणा आणि पलीकडच्याचं नाव काय? सैतान आहे. मित्रांनो, काय कसं नियोजन आहे दादा आज? लक्ष्मणराव बरोबर आहे. हा, आणि तो शंभू बरोबर कुठले? फलटण गॅरेज शंभू. बरं, त्याला चांगले पैरे केले. शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, वादळ पण आले. कसं काय नियोजन आहे वादळचं दादा?
आज आम्ही दादा नियोजन केले, अमित भाडळे.
बरं बरं, अमित शेठ भाडळेंनी केलं नियोजन. बरं बरं, तरी कुठल्या गटात पळेल काय?
अं, तिसऱ्या गटात नाही तर नवव्या गटात.
नवव्या गटात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण अ, मागाशी दोन व्हिडिओ टाकले हिंदकेसरी वडकीच्या मैदानामध्ये कोण कोण आले, तर तुम्ही सगळ्यांनी कमेंट केले की महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंदकेसरी सुंदर आलाय का? मित्रांनो, सप्त हिंदकेसरी सुंदर सुद्धा वडकीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले वडकीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी आपण आहोत सध्या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आणि आपल्या सगळ्यांचा लाडका आवडता घोटकरांचा सर्जा सुद्धा वडकीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर सर्जा,
नमस्कार.
कसं काय नियोजन आहे आजचं?
आजचं नियोजन आहे सगळ्यांच्या मनातलं.
होय, आणि विशेष म्हणजे आज बाउन्सर पण आहे सर्जाला.
बाउन्सर असे आलेले आहेत की माझे मेवणे पुण्यातलेच आहेत आणि त्याच्यामुळे आज आम्ही इकडे पळायला येतोय, तर त्यांनाही आनंद वाटला.
बर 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 बर
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की प्रेक्षक सगळे जे आहे, त्याचे चाहते वर्ग आहे तो येतो, मग त्याला आपल्या टीमनी कोणाला बोल बाजूला करता आम्हाला बरोबर वाटत नाही.
हां. बरोबर आहे.
आणि त्याची सवय अशी तुम्हालाही माहिती आहे की त्याला पळून आल्यानंतर कोण जवळ गेल्याला जमत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्याच्यामुळं
मग काय पायऱ्या काय आज?
पैरा सगळ्यांच्या मनातला.
तरी आता का हो, करा सा- सांगून टाका आता.
बकासूर बरोबर पळणार.
मित्रांनो, नवम हिंद केसरी बकासूर बरोबर आज घोटकरांचा सर्जा पळताना दिसणार आहे. दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि चला मित्रांनो, सोनाई गार्डनकरांचा चंद्र पण आलाय मैदानामध्ये, बघू शकता आपण बावीस तेवीस. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
इकडे या ना
बरं, आलो आलो. कुणाला घेऊन आला आज दादा?
काय आपला बाहुले.
बाहुले असं तिरकव थोडंसं. बाहुले आहे मित्रांनो, बाहुले आलाय बघा उरुळ ह्याचा उरुळी कांचनचा. मग कसं नियोजन आहे आज दादा?
आज छोट्या ड्रायव्हर आपले कोरायचे लकी आहे त्यांचा.
लकी का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा वडकीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका बिंदोडचा बादशाह प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर सुद्धा हिंद केसरी वडकीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे.